मित्राने केला मित्राच्या पत्नीवर बलात्कार, आरोपीला अटक करण्याची पीडित महिलेची मागणी. जालना शहरातील सोरटी नगर इथे मित्रानेच केला मित्राच्या पत्नीवर बलात्कार. ही घटना दिनांक 5 मे रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. पीडित महिलेचे पती आणि आरोपी मोहन निवृत्ती जाधव हे दोघं मित्र आहेत. मोहन निवृत्ती जाधव यांचे पीडित महिलेच्या घरी येणं जाणं आहे. पीडित महिलेचे पती ड्रायव्हर असल्याने बाहेरगावी गेले होते. आरोपी मोहन निवृत्ती जाधव यांनी संगीता हिचा फायदा घेत पीडित महिलेच्या घरी जाऊन बलात्कार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पीडित महिला यांनी सांगितले, 20 ते 25 दिवस झाले माझ्यावर अन्याय झालाय. मी न्याय मागायचा कोणाला? जालना शहर तर बिहार होत चालले आहे, अशी मागणी पीडित महिलेने पोलीस अधीक्षक यांच्याकडे दिनांक 22 मे रोजी सायंकाळी 4 वाजेच्या दरम्यान पोलीस अधीक्षकांकडे केली आहे.
हां, मला सांगा ताई, काय प्रकरण झालं आहे तुमचं?
माझे मिस्टर ड्रायव्हर आहेत, ते बाहेर गावाला जातात आणि मी एकटीच घरी राहते. तर असं 2 तारखेला 11 वाजता लाईट गेली होती. 11:30 वाजता मोहन हे आला होता आणि परत त्यांनी दाराचा खटका वगैरे लावला, माझं तोंड दाबलं, तोंड वगैरे दाबलं आणि माझा गाऊन वगैरे काढला आणि असं.
सोबत काय आणलं त्यांना?
सोबत वगैरे काहीच नव्हतं त्यांनी.
आता काय मागणी आहे तुमची आता?
असं हा गुन्हा केला त्यांनी, पण हे पोलीस लोक हे प्रशासन हे काय करायला लागलेत?
त्याला हम्म.
5 तारखेला असं हे केलं आम्ही, गुन्हा हे केला, तर ते पोलीस लोक अजून आता लोक काय करायला लागले? माझ्यावर अत्याचार झालेला आहे. आज माझ्यावर झालं, उद्या दुसऱ्या महिलावर येईल. हे पोलीस प्रशासन काय करायला लागले?
हा तर मन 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 तू नाही, थांबा.
जालना हे बिहार होत चाललंय आणि हे महिलावर अत्याचार होत चाललाय.
हां, पोलीस पोलीस प्रशासन.
प्रशासन हे काय करायला लागले?
हां, आता 20 दिवस झाले मग नाही.
25 दिवस झाले.
आरोपी अटक नाही.
आरोपी पाहिजे.
अटक नाही.
हे लोक काय करायले? पोलीस प्रशासन
काय करायला हां.
तर मदत करणारे.
धोका, माझ्या जीवाला धोका आहे.
हम्म.
तर मदत करणारे.
मला कोण मदत करणार आहे?
मदत करणारे मदत करणारे तोच आहेत.
माझे घरचे ड्रायव्हर ते बाहेर गावाला जातात, मी एकटी राहते घरात.
मदत करणारे त्याचे भाऊच आहेत मग.
मदत करणारे त्याचे भाऊच आहेत.
भाऊ अध्यक्ष आहे. मन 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 मन.
अध्यक्ष आहे त्याचा भाऊ कोणतरी पक्षाचा अध्यक्ष आहे तोच मदत.
संघटनेचे अध्यक्ष आहे.
मला न्याय भेटावा.
मला न्याय भेटायला पाहिजे सर, बस.
बस, माझी हे एवढी विनंती म्हणा. हात जोड हात.
आणि त्याला लवकरात लवकर अटक कराय, एवढी माझी विनंती आहे.
हां, विना असं तर. हं.